आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. गौरवाडच्या महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदी शीतल श्रीपाल चौगुले यांची गावसभेमध्ये निवड करण्यात आली आहे. गावसभेच्या अध्यक्षस्थानी मुनीर शेख हे होते. चौगुले यांची निवड होताच त्यांच्या समर्थकांनी मोठा आनंदोत्सव साजरा केला. तंटामुक्त समितीच्या अध्यक्षपदासाठी चार अर्ज दाखल झाले होते. यातील दोन अर्ज आज माघार घेण्यात आले. तर असलम मुल्ला यांनी यापूर्वी मी समितीचे अध्यक्षपद भूषवले आहे, त्यामुळे शीतल चौगुले यांना अध्यक्षपदाची संधी द्यावी असे सुचवून आपणही माघार घेत असल्याचे सांगितले. यामुळे तंटामुक्तीच्या अध्यक्षपदी शीतल चौगुले यांची बिनविरोध निवड झाली. या सभेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कुरुंदवाडहून पोलीस बंदोबस्तही मागवण्यात आला होता. विषय पत्रिकेचे वाचन ग्रामसेविका ए एच कटारे यांनी केलं. सभेला तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष अण्णासाहेब मळवाडे, असलम मुल्ला, बाबालाल चिंचवाडकर, जयपाल कुंभोजे, बशीर कोल्हापुरे, गौतम निंबाळकर, सचिन आरबाळे यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. चौगुले यांच्या निवडीनंतर त्यांची गावातून मिरवणूक काढण्यात आली. गौरवाडहून कॅमेरामॅन राजू इनामदारसह रमेश ढाले.
आज गौरवाड येथे महात्मा गांधी तंटामुक्त अध्यक्षपदासाठी जो गावसभा ठेवलेला होता, त्या गावसभेचं महत्वाचं विशेष म्हणजे आज सरपंच अध्यक्ष यांच्याखाली निवड करण्यापेक्षा लोकांनी हा निर्णय घेतला की सरपंचला अध्यक्षपद न देता मुनीर शेख यांना अध्यक्ष करावं त्या त्या सभेचं आणि त्याच्यामध्ये तंटामुक्त अध्यक्षाचं निवड व्हावी, ते संपूर्ण एकमतानं ते गावानं ठराव पास केला. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, पावणे तीनशे मतं एकूण पडली. पावणे तीनशे पैकी जवळपास मला वाटते तीनशे मतं मतांनी असलम ऐनुद्दीन असलम खुतबुद्दीन मुल्ला आणि शीतल चौगले यांचा दोन अर्ज राहिलेला होता. आणि असलम खुतबुद्दीन मुल्ला यांनी एक वेळी पद भोगल्यामुळे त्यांनी त्या त्यांचा मोठेपणा दाखवून त्यांनी शीतल चौगले यांना प्रोत्साहन केलं आणि आज एकमतानं शीतल चौगले यांची बिनविरोध निवड झाली. आणि इथं जे त्या प्रसंगी उपस्थित राहिलेले आहेत आणि जे त्या पदासाठी म्हणजे पद निवडण्यासाठी अध्यक्षांनी जी भूमिका घेतली त्यांचं बी आभार मानतो आणि उपस्थितचा आभार मानतो.
काही विविध विषयांच्यावरती चर्चा झाली. त्याच पद्धतीने आज तंटामुक्त अध्यक्ष हा निवडीचा विषय प्रमुख होता. त्या निवडीमध्ये असलम कुतुबुद्दीन मुल्ला आणि शीतल चौगुले यांचा सर्वांच्या एकमताने अर्ज राहिला होता. त्यातून पण बिनविरोध करण्यासाठी सर्वांच्या गौरवाडच्या समस्त नागरिकांच्या वतीने बिनविरोध करून शीतल चौगुले यांना यांची निवड करण्यात आली आणि यांना बिनविरोध करण्यासाठी शेवटचा जे अर्ज राहिला होता असलम मुल्ला यांनी त्यांना एकदा पद भोगले, त्या कारणानं त्यांनी माघार घेऊन यांना बिनविरोध शीतल चौगुले यांना केलेले आहे. तरी सर्व गौरवाडच्या सर्व समस्त जनतेचा मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी यांना अध्यक्षपद करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मोलाचा सहकार केला त्यांना सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि यापुढे शीतल चौगुले या गावा गौरवाड गावामध्ये तंटामुक्त होण्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करावा, कोणतीही तंटा होऊ नये अशी अपेक्षा मी यांच्या वतीनं.